नमस्कार, माझे नाव मीनल अजय पुराणिक आहे. मी वास्तव्याला बडोदा, गुजरात येथे राहते. माझे वय अठ्ठावन्न वर्षे आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन या संस्थेच्या कडून लोक श्लोक उच्चारण आणि अर्थस्पष्टीकरण अशी स्पर्धा घेण्यात येत आहे. त्याच्या पाचव्या गटातून मी भाग घेऊ इच्छिते. मी माझे दोन्ही श्लोक श्री रामरक्षा स्तोत्रांमधून घेतले आहेत, जे आपल्या घराघरांमध्ये म्हटले जाते. माझे दोन्ही श्लोक अशाप्रमाणे आहेत. पहिला श्लोक आहे, श्रीरामचंद्रचरणौ मनसा स्मरामि, श्रीरामचंद्रचरणौ वचसा गृणामि, श्रीरामचंद्रचरणौ शिरसा नमामि, श्रीरामचंद्रचरणौ शरणं प्रपद्ये. याचा अर्थ असा आहे, श्री रामचंद्रांच्या चरणांचं मी मनाने स्मरण करते, श्री रामचंद्रांच्या चरणांचेच मी वाणीने वर्णन करते, श्री रामचंद्रांच्या चरणांवर माझे मस्तक ठेवून मी प्रणाम करते, श्री रामचंद्रांच्या चरणांशीच मी शरण आले आहे. माझा दुसरा श्लोक असा आहे, माता रामो मत्पिता रामचंद्रः, स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः, सर्वस्वं मे रामचंद्रो दयालुर् नान्यं जाने नैव जाने न जाने. याचा अर्थ असा आहे, प्रभू श्री रामचंद्र हेच माझी माता, माझे पिता, माझे स्वामी आणि माझे मित्र आहेत. अत्यंत दयाळू असे प्रभू श्री रामचंद्र हेच माझे सर्वस्व आहेत. त्यांच्याशिवाय अन्य कोणालाही मी जाणत नाही.